मुंबईतील घाटकोपर परिसरात झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर Navi Mumbai शहरातील अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे Navi Mumbai जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी वर्षभरापूर्वीच Navi Mumbaiतील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याची मागणी Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनाकडे केली होती. मात्र नामदेव भगत यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत महापालिका प्रशासनाने अनधिकृत होर्डिंगवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नव्हती. त्यामुळे घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर आता तरी Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनाने अनधिकृत होर्डिंगवर तोडक कारवाई करावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी पत्रकार परिषद घेत केले. यासोबतच मागील एक वर्षांपासून अनधिकृत होर्डिंगबाबत पत्रव्यवहार करून देखील या पत्रव्यवहाराकडे पूर्णतः दुर्लक्ष करणाऱ्या Navi Mumbai महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी केली.
नमस्कार. आपणाला माहीत आहे की पुण्यामध्ये एक होर्डिंग्स पडून नागरिकांचं मृत्यू पाव-, मृत्युमुखी पडले ते. त्याबरोबर लगेचच्या लगेच मी दुसऱ्या दिवशीच माननीय आयुक्त यांना पत्र दिलं होतं की Navi Mumbai हद्दीमधल्या जेवढे होर्डिंग्स आहेत अधिकृत आणि अनधिकृत यांची चौकशी करावी आणि जे होर्डिंग धोकादायक असतील ते तात्काळ काढून टाकण्यात यावे. जवळपास पंचवीस तीस वेळा त्यांच्याबरोबर वर्षभर मी संपर्क साधतोय, परंतु का कोणास ठाऊक ज्या होर्डिंग्स अधिकृत किंवा अनधिकृत आहेत त्यांना अधिकारी काही पाठीशी घालतात आणि म्हणून आयुक्तांनी त्या ठिकाणी, अ, रिमार्क्स तरी देखील दिला होता की सर्वे करावा आणि अहवाल सादर करावा, परंतु तसं काही झालं नाही, त्याचं उत्तरही मला आलं नाही. काल परवा आपल्या मुंबई शहरामध्ये एवढी मोठी होर्डिंग्स त्या ठिकाणी पडली आणि जवळपास सोळा नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यापेक्षा डबल लोक आज जखमी आहेत आणि अशी गंभीर अवस्था असताना देखील प्रशासन यावर गप्प बसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर आवाज जावा यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि मला वाटतं त्यांनी जर हे लवकरात लवकर कारवाई केली नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल राष्ट्रवादीच्या वतीने.